हॅलो, हाय, नमस्कार. मी दीपिका पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन लाईव्ह स्ट्रीममध्ये अगदी मनापासून स्वागत करते. त्रिशाचं चालू आहे काय ना काय ना. हॅलो.
अक्षय भाऊ, हाय, नमस्कार ताई. हॅलो अक्षय भाऊ, नमस्कार, स्वागत आहे अगदी मनापासून. एकच मिनिट. झालाय का चहा वगैरे? ओके. मग आज संडे, फिरायला वगैरे नाही गेलात का कुठे? नाही. ओके, ठीक आहे. मी पण थोड्या वेळासाठीच कनेक्ट केले लाईव्ह स्ट्रीम. सकाळी पण जास्त जण झाले नव्हते, अवेलेबल नसतील कदाचित त्यावेळेला. म्हटलं यावेळेला तरी असतील कदाचित, म्हणून केले कनेक्ट. बघूया एक 5-10 मिनिट व्यवस्थितरित्या सगळेजण जर जोडल्या गेले तर बोलेन थोडा वेळ, कारण की त्रिशू पण आहे, खेळते ती. Aryan creation, hello Aryan creation, नमस्कार, स्वागत आहे अगदी मनापासून. पाऊस आहे का? होय, पाऊस आहे. म्हणजे आता थोडा थांबलाय पाऊस, पण पाऊस आहे. सोपान भाऊ, हॅलो सोपान भाऊ, स्वागत आहे अगदी मनापासून. पाऊस आहे. नमस्कार सोपान भाऊ, नमस्कार. तुम्हालाही नमस्कार. थांबलाय आता थोडा, म्हणजे पाऊस होता पण थांबलाय.
तुमच्या लाईव्ह कधी मध्ये येत असतो ताई. ओके, ठीक आहे सोपान भाऊ. माझं हे टायमिंग फिक्स नसतं. मला जसा वेळ मिळतो तसं मी कनेक्ट करत असते लाईव्ह स्ट्रीम असं. अर्जुन भाऊ, नमस्कार दीदी. अर्जुन यवतमाळ, महाराष्ट्र पोलीस. अगदीच अर्जुन भाऊ, स्वागत आहे अगदी मनापासून. दे आणते माझ्याकडे. अर्जुन भाऊ सेड हाय हॅलो. दे. काय करतेस? ठीक आहे. काय जॉब करता? नाही, जॉब वगैरे काही करत नाही, गृहिणी आहे. अर्जुन भाऊ, काय लिहिलंय? बाकी होगा बाकी. ओके अर्जुन भाऊ, ड्युटीवर आहात, चालेल. ताई, तुम्ही कसे आहात? अंकुश भाऊ, मी एकदम छान आहे. आपण कसे आहात? Said hi hello. मी एकदम छान आहे. तुम्ही कसे आहात? आणि झालंय का जेवण वगैरे, चहा वगैरे झालाय का? होय, झालाय चहा वगैरे गंगाधर भाऊ. तुमचं झालंय का? स्वागत आहे अगदी मनापासून. एक 10 मिनिट चालू ठेवूया फक्त. त्यानंतर बघते, संध्याकाळची कनेक्ट करेन. फिक्स टायमिंग म्हणलं तर सोमवार ते शुक्रवार या वेळेमध्ये असेल फिक्स टाईम आपला. दुपारी 1 वाजता आणि संध्याकाळी 6 किंवा 6:30 वाजता हा टायमिंग असेल लाईव्ह स्ट्रीमचा. फक्त शनिवार आणि रविवार फिक्स टायमिंग नसणार आहे. मला जसा वेळ मिळेल तसं मी कनेक्ट करत जाईल. विक्रम भाऊ, होय, चहा झालेला आहे. पाऊस हो, होता पाऊस, आता नाही आहे पाऊस. त्रिशू, विक्रम भाऊ हॅलो, स्वागत आहे. पंढरीनाथ भाऊ हॅलो, स्वागत आहे. माझी लाईव्ह ताईला सुखी ठेव देवी. अंकुश भाऊ धन्यवाद. विक्रम भाऊ, तुमचा झालाय का चहा वगैरे आणि झोप वगैरे घेतली की नाही आज रविवारची? आपल्या माहूरकडे भरपूर पाऊस चालू आहे. होय, इकडे तर कोकणामध्ये काय पावसाचं सांगायचं कामच नाही. सारखा पाऊस येतो, थांबतो, परत येतो, असं असतं. माझी ताई कितनी आहे ना. नो नेम हॅलो, काही नाही, बस बोलते सगळ्यांशी, असं काही नाही. मागच्या काय दिलंय, ताई होत्या ताई. <laughs> होय विक्रम भाऊ, सुधा ताई नाही अजून कनेक्ट झालेल्या नाही आहेत सुधाताई. बघूया, होतील. सुधाताईला जर नोटिफिकेशन गेलं असेल तर येतील, नाहीतर नाही येणार असं. विक्रम भाऊ, विक्रम भाऊ, आज रविवार, झोप वगैरे घेतली की नाही शांत, की आजही तुमची कामं होती? बऱ्यापैकी आज सगळ्यांना सुट्टी असेल, सगळेजण गेले असतील फिरायला. सगळ्यांचं काही ना काही प्लॅन असतं रविवारच्या दिवशी. दिगंबर भाऊ, तुम्हाला जय भीम, जय शिवराय. स्वागत आहे, अगदी मनापासून स्वागत आहे. अगदी 10 मिनिट चालू ठेवेन, थोडा वेळ चालू ठेवेन, कारण की रात्री संध्याकाळचा पण परत वेळ मिळेल न मिळेल. ताई, तुम्ही छोट्या भावाला आशीर्वाद नाही का देऊ शकत? अंकुश भाऊ, नक्कीच, तुम्हालाही जे हवं ते सगळं मिळू देत. आज तर रविवार आहे ताई, भरपूर वेळ असते. <laughs> होय, बाहेर गेलेलो, 3 वाजता आलोय घरी ताई. ओके विक्रम भाऊ, ठीक आहे. मिस्टर आकाश हॅलो, स्वागत आहे.
सबस्क्राईब केलं नाही तुम्हाला, सबस्क्राईब डन. कमेंट केलीत का तुम्ही? बोर होतंय आज. होय. मग फिरायला जा कुठेतरी बाहेर, सुट्टी असेल तर. बोर होणं न होणं हे सगळे आपल्या मनाचे खेळ आहेत, बाकी काही नाही. आपण स्वतःला सांगितलं की आता आपल्याला बोर नाही, छान असं काहीतरी आपल्या आवडीचं करायचं किंवा ह्या गोष्टी असतात. सगळे मनाचे खेळ म्हटल्यासारखं आहे. रविवार स्पेशल आहे का ताई? दिगंबर हो, नाही असं काय रविवार स्पेशल वगैरे काय नाही. बे हॅपी मिस्टर आकाश. चांगला आहे. गोरखनाथ भाऊ हॅलो, स्वागत आहे गोरखनाथ भाऊ. होय दुर्वाताई हॅलो, स्वागत आहे. नो नेम हो का? होय. <laughs> अगदीच. नो नेम म्हणतात बोर होतंय आज. मी म्हणते सगळे मनाचे खेळ आहेत, बाकी काही नाही. बस असंच असतं. मग आपल्याला वाटत असतं आपण ना एखाद्या गोष्टीला असं एवढा डोक्यामध्ये इश्यू करून ठेवत असतो ना की आपलं मग मग कशातच लक्ष लागत नाही. आणि त्याच गोष्टीला वेगळ्या पद्धतीने जर आपण हे करायचं म्हटलं, चला होईल ते होईल असं म्हटलं ना, की मग आपली विचार करण्याची वेगळी पद्धत तयार होते, असं होत असतं. हां, थोडं तरी माणसाला कधीतरी हे होत असतं एखाद्या गोष्टीचं, असंही आहे. पण एक गोष्ट कायम तशीच टिकून राहत नाही, असं पण आहे. टायमर कॉल काय लिहिलंय? Antakshari degree equal to video. Arjun भाऊ, अर्जुन भाऊ सेड हाय हॅलो. त्रिशूच्या याचा आवाज येत असेल, तिचं चालू आहे खेळणं, माझ्या जवळच आहे. अहो पायाला लागलंय माझं म्हणून कुठं जाता येत नाही. <laughs> नो नेम. ठीक आहे, काही हरकत नाही. मग तुम्हाला लिखाण वगैरे आवडत असेल तर ते करत बसा किंवा मोबाईल बघत बसा. आता झोपणार ताई, एक तासभर ताई. Okay bye. Okay ठीक आहे विक्रम भाऊ, काही हरकत नाही. घ्यावा झोप तुम्ही, आम्ही तर नाही झोपू शकत म्हणल्यासारखं. त्रिशू आहे आता जागी, तिच्याकडे लक्ष द्यावं लागतं कारण की अबिर आणि अनन्या गेलेत गार्डनला, त्यामुळे आज माझी ड्युटी आहे लक्ष देण्याची. आजही माझीच ड्युटी असते नेहमी दररोज. ती काही नाही करत, खेळत असते. तिला एकदा भरवलं ना, भरवलं की खेळत असते. तिला खाऊ घातलंय आणि आता ती खेळते. म्हटलं चला बोलू दे, कॅमेरा स्टँड वर आहे तर तिला पाडणार नाही, खेळते तिचं ती. रडण्याच्या ह्याच्यामध्ये नव्हती म्हणून लाईव्ह स्ट्रीम चालू केली. रडण्याच्या ह्याच्यामध्ये असली असती तर नसती केली. नो नेम ठीक आहे, काळजी घ्या स्वतःची. गोरक्षनाथ भाऊ हॅलो.
अनुला दाव एकदा ताई. नाही, अनन्या नाही ना. अनन्या आबीर गार्डनला गेलेत. गार्डनला गेलेले आहेत. तिथं आमच्या घरापासून जवळच आहे गार्डन छोटंसं. तिथं सगळं काही आहे मुलांना खेळण्यासाठी, असं झोका वगैरे आहे किंवा असं. मी एक शॉर्ट व्हिडिओ टाकला होता गार्डनचा आणि गार्डनला फिरायला गेलेलो लॉंग व्हिडिओ पण टाकलेला आहे, तिथे बघू शकता तुम्ही. आहे बऱ्यापैकी खेळायला आणि आता तर पावसामुळं भरपूर असं हिरवळ वगैरे झालेली आहे. तर परत एकदा करेन मी तो व्हिडिओ, कारण की छान असं हिरवळ निर्माण झाली आहे तिथं. तर तिथंच गेलेत ते खेळायला. बुद्धजीत भाऊ हॅलो, जय भीम, नमो बुद्धाय ताई. अगदीच बुद्धजीत भाऊ, तुम्हालाही जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. स्वागत आहे अगदी मनापासून. माझं नाव आकाश आणि नो नेम नाही. मग तुम्ही नो नेम टाकलंय ना आयडीवर, जे आयडीवर नाव आहे तेच मी वाचणार. असं असतं माझं, आयडीवर आहे तेच वाचणार. ठीक आहे आकाश भाऊ, स्वागत आहे अगदी मनापासून. झोपू शकत नाही आता मी, त्रिशू आहे जागी. कारण की सॉरी त्रिशिका ताई, आमची भाची त्रिशिका, त्रिशिका आहे खेळते. त्रिशू, ऐ त्रिशू, येतेस तू? येतेस तू? पांडरूबाई, पांडरूबाई आहे माझी. भाऊ नाही, मी डॉन आहे. ओके, ठीक आहे. ठीक आहे. नाही दिसायचंय तुला? तुला नाही दिसायचंय? नाही दिसायचंय? दिसायचं नाही? चुहा, चुहा, चुहा आहे तू, चुहा. बापरे, उभं राहायचं इथे आम्हाला. तिला उभे राहायचं इथे, असं करते ती, म्हणून मी घेत नाही तिला लाईव्ह स्ट्रीममध्ये. तिला मग इथे उभं राहायचं असतं, मग पकडून धरावं लागतं. काय काय आ थांबा, मी उशी घेते. थांबा थांबा, काहीतरी घेऊया आपण बसायला, काहीतरी घेऊया. ओके. ओके, बसले ते.
काय बाळ रडायला का? नाही, रडत नाही आहे. विक्रम भाऊला त्रिशूला बघायचं होतं म्हणून मी तिला घेतलेलं जवळ, तर तिला मग इथं खिडकीत बसायचं असतं, असं असतं. मस्त छान खेळत होती खाली. त्रिशू, ए त्रिशा, त्रिशा इकडे बघ, कॅमेऱ्यासमोर बघ. काय नाही बघणार, नाही बघणार, मग तिकडे लावू. बघ आता, बघ इकडे, बघ इकडे, बघ इकडे, इकडे, इकडे ग बाळा, इकडे ग, इकडे. हे बघ, हे बघ, हे बघ, कोणाला नाही, कोणालाही बघायचं नाही तिला. समोरून दाखवणार नाही ना म्हणते ती. <laughs> कॅमेरा स्टँड म्हणून काढावं लागेल मग. आई, आई, काका, मामा, दादा, दादा. थांबा एक मिनिट, दाखवते मी तिला. काका, बाबा, आई, आई, मामा, आबीर, आबीर, अबीर, आबीर, आबू, आबू कुठे गेलाय? आबू.
आई. आई.
<laughs> आई पडली म्हणजे इथं कसं होईल तुझं टिशू? इथं ना बाल्कनी नाही आहे, अगदी असं थोडंसं डिस्टन्स आहे ह्यामध्ये, असं आहे. मग धरून मग इथंच असं थांबावं लागतं, असं आहे. झबूबाई जा. हा नो, आता नाही, हा आता बसायचं नाही, नाही पडते माणूस, भू पडते त्यातून, पडून जाते. अगं बाई, अगं बाई, अगं बाई.
काय म्हणताय? छान ताई. ओके ओके आई बोलते. हां, ती ना माझी आई आली होती ना, आईला म्हणते आई आई. रडत नव्हती, त्रिशिकाला बघायचं होतं, हे ना विक्रम भाऊला बघायचं होतं म्हणून मी तिला घेतलेलं. पण एकदा का तिला घेतलं ना जवळ का मग तिला इथं थांबायचं असतं, असं एरवी खेळते असं असेल. मामा बोलत नाही का त्रिशिका? नाही, अजून नाही बोलत. अबीर बोलतो. त्रिशिका काय बोलत नाही, अबीर बोलतो, मामा मामा असं म्हणतो. जय शिवराय, जय शंभूराजे जी, जय शिवराय, जय शंभूराजे तुम्हालाही. काही ना काही काय काय करणार याचं? हे घे. नको नको नको.